डॉक्टरांचा हा काही संप जो चालला त्या सगळ्या संप काळात जवळपास 375 जे रुग्ण होते ते उपचाराअभावी दगावले आणि या सगळ्या मुद्द्यावरून व्यथित झालेल्या मुख्यमंत्र्यांनी डॉक्टरांना चांगलंच फैलावर घेतलं.
डॉक्टरांच्या संपकाळात Mumbai त 181 जणांचा मृत्यू. Mumbai सह राज्यभरात 377 जणांचा जीव गेला.
अध्यक्ष महोदय, काय अजून करायचं बाकी आहे? मुख्यमंत्री या ठिकाणी जाऊन सांगतोय, मंत्री जाऊन सांगतायत. अध्यक्ष महोदय, जर या ठिकाणी आमच्या रुग्णांना अशा प्रकारे मरणावर सोडण्यात येत असेल तर अध्यक्ष महोदय यांना देखील आम्ही माफ करणार नाही.
डॉक्टरांच्या 4 दिवसांच्या संपकाळात राज्यातील 377 लोकांचा जीव गेला. त्यानंतर मुख्यमंत्री संतप्त झाले. आणखी किती संयम दाखवायचा? इनफ is इनफ. राज्यातील गरीब रुग्ण मृत्यूशय्येवर आहेत असं म्हणत त्यांनी डॉक्टरांना धारेवर धरलं.
जे ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या सगळ्या सुधारणा करण्याला तयार आहोत. प्रत्येक ओपीडी असेल त्या ठिकाणची प्रत्येक अध्यक्ष महोदय कॅज्युअल्टी असेल तिथे ऍक्सेस कंट्रोल करण्याकरता आम्ही तयार आहोत. या सगळ्या गोष्टी करण्याकरता तयार आहोत. पण अध्यक्ष महोदय, आता मात्र अध्यक्ष महोदय इनफ is enough, enough is enough. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे रुग्णांना आता या ठिकाणी मरण्याकरता सोडता येणार नाही. अध्यक्ष महोदय,
निवासी डॉक्टरांच्या संपामुळे राज्यातील अनेक रुग्णांना उपचार मिळाला नाही. त्यामुळे Mumbai त 181 जणांचा जीव गेला, ज्यात केईएममध्ये 53, नायरमध्ये 34, सायनमध्ये 48, ज्यात जे जे रुग्णालयात 32 या प्रमुख हॉस्पिटलचा समावेश आहे. तर राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजमध्ये 35 जणांचा, VMMC सोलापूरमध्ये 26 जणांचा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरमध्ये 18 जणांचा, तर वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यवतमाळमध्ये 18 जणांचा, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अकोल्यात 23 जणांचा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबादमध्ये 57 जणांचा, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाईत 19 जणांचा उपचाराअभावी जीव गेलाय.
या राज्याच्या टॅक्स पेयरच्या पैशातनं आपण सर्व डॉक्टरांना शिकवतो. आज डॉक्टरांना त्या ठिकाणी शिकवत असताना त्यांना जी फी आहे अध्यक्ष महोदय, ती फी किती आहे? ती सगळी फी कोणाच्या खिशातनं येते? आज या टॅक्स पेयरच्या पैशातनं इथला सामान्य नागरिक एक एक पैसा या राज्याच्या तिजोरीमध्ये येतो, त्या तिजोरीतनं हा पैसा येतो आणि त्यातनं या ठिकाणी शिक्षण मिळतं आणि त्यानंतर त्याच माणसाला मरण्याकरता सोडण्यात येत असेल अध्यक्ष महोदय, तर यानंतर राज्य सरकार चूप बसू शकत नाही.
खरं तर आपण डॉक्टरांना देवत्व देतो, ते आपल्या कर्तृत्वानं रुग्णाला मृत्यूच्या दाढेतून परत आणतात. पण या डॉक्टरांच्या आडमुठेपणामुळे राज्यातील 375 लोकांचा जीव गेला. डॉक्टर आणि डॉक्टरी पेशासाठी हा नक्कीच कलंक लावणारी गोष्ट आहे. आता संप मागे घेतला, पण या लोकांचा जीव पुन्हा परत येणार का? अमेय राणे, ABP Majha, Mumbai.